आणि गणपतीची लगबग सामान्यांप्रमाणे सेलिब्रिटींच्याही घरी असते, त्यांना सुद्धा तुमच्या इतकीच घाई असते, आतुरता असते आणि अशीच आहे रुपाली भोसले. आणि ती आपलं सगळं शूटिंग आटपल्यानंतर कशा प्रकारे गणपतीची मूर्ती घेण्यासाठी पोहोचली त्याचेही दृश्य आणि तिच्याशी बातचीत केली आहे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी.
तर आपण नेहमी असं म्हणतो की बाप्पा आपल्या पाठीशी असावा, तो आज खरा अर्थ आम्हाला कळतो की बाप्पा आमच्या पाठीशी आहे आणि आज हा आनंद ती घरी घेऊन चालली आहे. किती आनंद होतोय. एकतर हा उत्सव आता तू बाहेर बघतोय, ढोल ताशे सुरू आहेत, लोक गर्दी घेऊन आणि आनंद घेऊन घरी जातात आणि तू पण चाललीस, काय सांगशील?
खूप छान वाटतंय. म्हणजे नवीन घरातला हा बाप्पा आणि बाप्पाचं आगमन होतोय नवीन घरात, मला खरंच खूप छान वाटतंय. म्हणजे दुसरं वर्ष आहे बाप्पाचं. जेव्हा पहिल्या वर्षी बाप्पा आला होता तेव्हा मी कोणालाच सांगितलं नव्हतं, पण मी म्हटलं की त्याला आधी येऊ दे, कारण त्याच्यामुळे हे सगळं घडलं. आणि माझं असं होतं की यार बाप्पाचं आगमन होणार आहे आणि सगळं कसं जुळून येतंय की नाही येतंय काहीच कळत नव्हतं, पण ते त्यांनी जुळवून आणलं. आणि आपण विघ्नहर्ता म्हणतो ना, तसं एक एक विघ्न तो पार करत गेला. बिल्डरची कमाल आहे, म्हणजे त्यांनी असं म्हटलं की ह्या ह्या तारखेला बाप्पा येतोय ना, तर एक काम करा, रजिस्ट्रेशन वगैरे होत राहील, तुम्ही देऊन टाका चावी, त्याच्यानंतर झालं तरी चालेल, कारण ऑगस्ट महिन्यात खूप सुट्ट्या होत्या. पण त्याची इच्छा, देवा काळजी म्हणतो आपण ते, त्यामुळे गणरायाची इच्छा होती की नाही मला यायचंय. सो तो छान 5 दिवस बसला, 5 दिवस आम्ही त्याची सेवा केली. अरे खूप छान असतात, म्हणजे तू बघशील आजूबाजूला, म्हणजे अरे हा छान आहे, हा छान नाही, असं होतच नाही. म्हणजे बघत राहावं आणि सगळ्या घेऊन जाव्या घरी असं आहे. आम्ही आलो आणि तिने आम्ही सगळं दाखवलं. अशीच बिझी होती ती, धावपळ करत त्या दिवशी. आणि ती म्हणाली की नाही हा एक आहे, आणि हा अगदीच बघितला क्षणी छान वाटला. मग त्याची वस्त्र आली, मग तिने ती वस्त्र लावून दाखवली की हा एक कॉम्बिनेशन छान दिसेल, हे छान दिसेल, मग फेटा, मग हे सगळं असं, हे सगळं ना हिचं डिटेलिंग आहे, हिचं डोकं आहे, काय आपली इच्छा आहे, काय हवंय काय नाही. सो मला असं वाटतं की त्याला ऑलरेडी सगळं माहिती आहे. सो एक एक गोष्ट तो पूर्ण करतोय आणि I hope की पुढच्या वर्षी अजून काहीतरी वेगळी न्यूज असेल माझ्याकडे आणि आपण त्याविषयी बोलू. <laughs> पुढारीच्या सर्व रसिक प्रेक्षकांना गणेश उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.